नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे पर्टिक्युलरली देवी दर्शनाला आणि त्या लोकेशनवर पोहोचल्यानंतर मी सांगेन की एक्झॅक्टली कुठे आलो आहे मी. सो रस्त्यामध्ये जो काही नजारा दिसेल त्या नजाऱ्यावरून कदाचित तुम्ही एक अंदाज लावू शकता की इथे जाणार आहे म्हणून, पण थोडा सस्पेन्स ठेवतो आणि माझ्या ब्लॉगला मी सुरुवात करतो. तुमचा आशीर्वाद सदैव सोबत राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं शेअर करा, जेणेकरून खूप जास्तीत जास्त प्रतिसाद माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलला भेटेल.
मित्रांनो, आम्ही फुल एन्जॉय करत चाललो होतो देवी दर्शनासाठी. वाटेत नीरा नदीचं दर्शन आम्हाला भेटलं आणि तुम्ही राईट साईडला जर बघितलं तर छानसं असं मंदिर आहे, त्याला पायऱ्या आहेत आणि पुढे एक मॅसिव्ह असा एक रोड ॲक्सिडेंट झालेला आम्हाला आढळला. त्याच्यामुळे थोडंसं आम्हाला ट्रॅफिक लागलं. तो रोड ॲक्सिडेंट मी तुम्हाला दाखवेल. पूर्ण ट्रकच्या ट्रक पलटी झाला होता. माझा असा अंदाज असावा, हा ट्रकचा ॲक्सिडेंट कदाचित पहाटे पहाटे झालेला असावा. खूप बिचाऱ्याचं नुकसान झालं असणार आहे, कारण की आम्ही जसं पुढे गेल्यानंतर आम्हाला कळालं की याच्यामध्ये कांदे होते आणि बेकार ॲक्सिडेंट झाला, बेकार. देवीचा घाट चढता चढता आम्हाला लागलेली होती खूप भूक. त्यासाठी आम्ही जागा शोधत होतो, पण योग्य अशी काही जागा आम्हाला भेटत नव्हती. सो योगायोगाने एक जागा आम्हाला दिसली, तिथे आम्ही ठरवलं की आता आपण इथे लंच करायचा. मित्रांनो, आम्ही छानशी जागा बघून इथे जेवायचा निर्णय घेतलेला आहे. चटई वगैरे टाकलेली आहे, प्लेटी वगैरे आणल्या होत्या घरून, जेवणाचे डबेसुद्धा घरून आणले होते. स्वतः मी जेवणाचा आस्वाद घेतोय, आमच्यासोबत तुम्हीही घ्या.
नाही नाही, मेथीची भाजी देईन, चपाती देईन.
आता आम्ही घेतले जेवण करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता, भाकरी आहे, वांग्याची भाजी आहे, वाटाण्याचं कालवण आहे, चपाती आहे, भेळ आहे, काकडी आहे, कांदा आहे. मित्रांनो, जेवण तर भरपेट झालेलं आहे आणि अशा वातावरणात जेवण करायची मजाच काही वेगळी असते.
दोन घास जास्तच गेले असं म्हणायला हरकत नाही. खूप मजा आली जेवण करताना. तुम्ही सुद्धा त्या व्हिडिओचा आस्वाद घ्यावा.
मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय, आता आम्ही निघणार आहे. ही ही गौरी आहे, गौरी भापकर.
हिचं पोट दुखत होतं, हिला हिला पोट खाली करायला नेलं होतं म्हणा.
हा, आणि आता आम्ही चाललोय जेवण करून मांढरदेवीला. मांढरदेवीतून असेल दोन तीन किलोमीटर. सो तुम्हाला डायरेक्ट देवीचं दर्शन घडवतो.
मित्रांनो, जो धंदा सगळीकडे चालू आहे तो इथे सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. देवीकडे जाताना देवीच्या प्रवेश म्हणजे एंट्री पॉईंटवरच पार्किंग नाही, प्रवेश फी आकारण्यात येते प्रत्येक ठिकाणी. हा महाराष्ट्रात एक धंदाच म्हणू शकतो आपण.
कसले हो पैसे काका हे?
मित्रांनो, ही जी वसुली चालते या वसुलीला कुठेतरी एक अंकुश लागला पाहिजे. मला माहीत नाही या पैशाचा उपयोग होतो नाही होत, ही बळजबरी नक्कीच म्हणेल, कारण की या पैशाचा हिसाब कुठे लागत असेल नसेल लागत माहीत नाही. आणि याच्यावर कोणी चौकशी समिती नेमावी आणि चौकशी करावी. प्रत्येक ठिकाणी हा जो धंदा आहे तो बंद करावा. मित्रांनो, मी आता पोहोचलो आहे ऑलमोस्ट मांढरदेवीच्या पायथ्याशी. वर चढायला पार्किंग आहे, सो इथूनच गाड्यांची सगळी रांग लागलेली असते. आणि मला जिथे चढ असेल तिथे थोडंसं कन्फ्युजन होतं. सो बघूया, वर जर मोकळा भेटला तर मग मी गाडी वरच जाऊन देवीच्या पार्किंगचा जो एरिया आहे तिथे पार्क करेल. अदरवाईज खालीच कुठे जागा भेटली एखाद्या हॉटेल म्हणा किंवा काय म्हणा तर तिथेच मी पार्किंग करेल. Let's see, बघूया पुढे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हा मूर्ख रिक्षावाला चढावर रिक्षा थांबवतोय, जेणेकरून मला माझा कॉन्फिडन्स लो झाला. म्हणून मी गाडी माझी आहे ह्या हॉटेलच्या इथे पार्क केली. माझी वर जायची हिंमत झाली नाही मित्रांनो. सो मी इथे गाडी पार्क पार्क केल्यानंतर वॉकेबल डिस्टन्सवर पुढे आल्यानंतर इथे मंदिराच्या देवस्थानाची पार्किंग आहे. तिथे जे काही चार्जेस आहेत, मला वाटतं साठ का ऐंशी रुपये चार्जेस आहेत. सो तुम्ही
या बसमधून देवीच्या पायथ्यापर्यंत जाता येतं. दहा हजार रुपये तिकीट असतं या बसमध्ये. हे मांढरदेवी देवस्थान अन्नछत्र.
बसमधून उतरल्यानंतर वरचा व्ह्यू हा असा दिसेल तुम्हाला, खूप छान असा हिरवागार व्ह्यू आहे.
सो नमस्कार मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत करतो. आता मी आलो आहे काळूबाईच्या डोंगरावर. मी म्हटलं होतं तुम्हाला व्हिडिओ चालू करताना की मी जाणार आहे म्हणून, पण ते ठिकाण नव्हतं सांगितलं. तर मी आता आलो आहे काळूबाईच्या डोंगरावर मांढरदेवीला. सो तुम्ही सुद्धा दर्शनाचा लाभ घ्या. आज रविवार असल्यामुळे गर्दी तर आहेच.
ही बघा, इथे तुम्ही देणगी देऊ शकता, त्याच्यानंतर तात्काळ दर्शन घेऊ शकता. ज्याला कोणाला पासची गरज आहे त्याला, म्हणजे ज्याला लाईनीत उभा राहायची गरज नाही आहे तो इथे दोनशे रुपयाचा पास काढून दर्शन घेऊ शकतो.
मित्रांनो, या ज्या पायऱ्या आहेत ह्या टोटल पायऱ्या आहेत एकशे पंचवीस पायऱ्या. जर ज्यांना कोणी चढून यायचं असेल तर त्या एकशे पंचवीस पायऱ्या चढाव्यात आणि मग देवीचं दर्शन घ्यावं. आपण देवीचा एक इतिहास जाणून घेऊया. मांढरदेवी ही महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी उर्फ काळूबाई असं नाव आहे. श्री काळेश्वरी देवी आदिमाया पार्वतीचेच रूप आहे. ही देवी नवसाला पावणारी असल्याने नवस चुकते करणारे भाविक भक्त वर्षभर येत असतात इथे देवीला. मित्रांनो, आपण एक पार्श्वभूमी जाणून घेऊया. द्वापार युगाच्या अखेरीस दैत्यराजा रत्नासुराचा सेनापती देवी लाख्यासुराच्या त्रासापासून ऋषीमुनींना सुटका व्हावी म्हणून मांडाबाईनेच आदिमाया पार्वती देवीला हाक मारली होती. म्हणूनच देवी तिच्या हाकेला धावून आली. या युद्धात काळभैरवनाथाने देवीला सहाय्य केले. पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री दैत्याला ठार केले. मांडव ऋषींच्या नावावरून देवीचं नाव मांढरदेवी व गावाचे नाव मांढरदेव असे पडले. त्यांनी हिरड्याच्या झाडाजवळ आश्रम बांधून शंभू महादेवाची तपसाधना केली. त्या ठिकाणी मंडेश्वर महादेवाचे मंदिर आहे, त्यालाच मांडेश्वर असेही म्हणतात. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. हे ठिकाण मांडाबाईच्या मंदिराच्या उजवीकडे म्हणजे थोड्या अंतरावर आहे. मित्रांनो, आता आपण देवीच्या सभामंडपात पोहोचलो आहे. सभामंडपात पोहोचल्यानंतर देवीच्या पराक्रमाचे प्रतीक असलेले सिंहाचे दर्शन घडते. ते तुम्हाला पुढे दिसेल जसजसं मी जवळ जाईल तसतसं. गर्भगृहात तीन खणांचे असून मधल्या खणात काळूबाईची दोन फुटी उंचीची शेंदूर चर्चित महिषासुरवर्धिनी रूपातील चतुर्भुज अशी बैठी मूर्ती आहे. एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात ढाल, तिसऱ्या हातात तलवार ही शस्त्रे आहेत. चौथ्या हातात राक्षसाची शेंडी धरलेली आहे. मूर्तीच्या समोर महादेवाची पिंड आहे. मूळ मूर्तीवर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवून हिरवी साडी चोळी नेसवलेली असते. हळदी कुंकाने आईची मळवट भरलेली असते. भक्त आईची ओटी खण नारळाने भरतात व देवी भक्तीची ज्योत अखंड राहावी म्हणून मंदिरासमोरच दोन मोठ्या दीपमाळा आहेत.
सो मित्रांनो, माझं फायनली दर्शन झालं आहे देवीचं. तुम्हालाही मी ते घडवतो व्हिडिओमार्फत. आता आम्ही चाललो आहे जय जहांगीर बाबा देवस्थान, देवीचं दर्शन घेऊन इकडे चाललो आहे. आणि समोरचा व्ह्यू तुम्ही बघा,
नाही नाही असं वरतून वर.
जबरदस्त व्ह्यू आहे.
आता मी तुम्हाला मित्रांनो मांगीर बाबा यांचं मंदिर दाखवलं आहे. आता मांगीर बाबांचं आपण दर्शनही घेतो आहे. याशिवाय गडावर मरीमाता, लक्ष्मी आई, गंगाजी बाबा, तेली बाबा तसेच धावजी पाटील यांचे स्थाने आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि पश्चिमेला गडाच्या रक्षणासाठी लमणांचा तांडा असून गडाला बावन्न वीरांचा वेढा आहे. मित्रांनो, ह्याच त्या दोन दीपमाळा ज्या अखंड चालू राहतात दिवस रात्र. देवीचे मंदिर कधी व कोणी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही, पण मंदिराचं जे बांधकाम आहे ते हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर बरेच प्राचीन असल्याचे सिद्ध होते. सह्याद्री पर्वतरांगेतील एक उंच समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे पन्नास फूट टेकडीवर हे मंदिर आहे.
आता आलो आम्ही गोंजी बाबा धावजी पाटील.
ते साताऱ्यापासून वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. गोंजी बाबाचं दर्शन घ्या, त्याचं दर्शन मी तुम्हाला घडवून आणतोय. बाबाचं दर्शन झाल्यानंतर बाहेर आला तर तुम्हाला मरीमाता, लक्ष्मीबाई, तेलीबाबा यांचंही दर्शन माझ्या या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी घडवून आणतोय. मुख्य मंदिराभोवती जी गोंजूबुवा, मांजीर बाबा अशी देवी अशी देवी सेवक व राखणदार यांची मंदिरे आहेत. मुख्य मंदिरासमोर डोंगरात काही अंतरावर म्हसोबाचे दोन ठाण आहेत. काळूबाई मंदिर परिसर निसर्गरम्य असून वनराईने नटलेला आहे. मित्रांनो, तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. होप सो मित्रांनो, तुम्हाला माझा हा काळूबाईचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही मला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, जेणेकरून काळूबाईचा आशीर्वाद माझ्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही त्याची एक पोचपावती असेल जी तुम्ही मला लाईक आणि माझ्या चॅनल जेवढा लव शेअर कराल, जेवढे माझे सबस्क्रायबर वाढतील तेवढंच माझं अजून प्रोत्साहन भेटेल की मी चांगले चांगले व्हिडिओ बनवेल. So please like and subscribe करायला विसरू नका आणि काळूबाईचं दर्शन घ्यायला विसरू नका. जय काळूबाई.